नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांबद्दल 10 ओळींचे सुंदर निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शाहू महाराज 10 ओळींचा मराठी निबंध. पहिला मुद्दा आहे, छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. दुसरा मुद्दा आहे, ते कोल्हापूर संस्थानाचे राजा होते आणि समाज सुधारणेचे अग्रणी नेते होते. तिसरा मुद्दा आहे, त्यांनी शेतकरी, मागासवर्गीय व गरीब जनतेसाठी अनेक सुधारणा केल्या. चौथा मुद्दा आहे, त्यांनी शिक्षण सर्वांसाठी खुले केले आणि मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी शिक्षण व नोकरीत आरक्षण दिले. सहावा मुद्दा आहे, ते स्त्री शिक्षणाचेही समर्थक होते व स्त्रियांसाठी शाळा सुरू केल्या. सातवा मुद्दा आहे, अस्पृश्यता दूर करण्यासाठी त्यांनी अनेक पावले उचलली. आठवा मुद्दा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी शिक्षणासाठी मदत केली. नववा मुद्दा आहे, त्यांचे जीवन सामाजिक न्यायाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दहावा मुद्दा आहे, शाहू महाराजांचा आदर्श आपण आजही समाजात समतेसाठी प्रेरणादायक मानतो. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.